लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत शिरपूर बोके या गावातील एक व्यक्ती आहेत, टोपले काका. त्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांच्या जीवनात बाबाजींचे अनेक साक्षात्कार घडलेले आहेत, ते आपल्याला सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव रामचंद्र तुळशीरामजी टोपले, शिरपूर.
शिरपूरचे. तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव आले ते सांगा सविस्तर.
मला लहानुजी बाबाचे एक प्रसंग घडला.
बरं.
त्यावेळेस मी एकोणीसशे अडुसष्ट साली आजारी होतो.
बरं.
आजारी असताना माझे वडील दर सोमवारी महाराजाच्या दर्शनाला जात होते टाकरखेडला.
टाकरखेडला. बरं.
त्यानंतर महाराजांनी सांगितलं
हो.
की डॉक्टर तुझ्या गावातच आहे,
हो.
त्यामुळं तू त्यांना घेऊन जा.
हो.
ते आले, वैद्य आले आणि मला आर्वीला भेटायला आले.
हो. हम्म.
त्यांनी मला सांगितले माझी प्रकृती बरोबर नाही, मला नागपूरला न्यावं लागते.
हो. बरं.
तर त्या वैद्यांनी सांगितलं की तुमच्याजवळ जर पैसे जास्त असेल तर तुम्ही नागपूरला घेऊन जा, मी तुम्हाला दुरुस्त करतो.
हम्म. हम्म.
त्या वैद्याने मला दुरुस्त केलं.
बरं.
हे महालुजी लहानुजी महाराजांची कृपा.
हो. हो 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 हो.
दोन ना दोन दोन पाहिजे दोन
सांगा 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 दादा. हम्म.
बस त्यानंतर ते वैद्य आले
आणि दोन एक सरगम साबण
हम्म.
आणि मला माझी प्रकृती ठीक केली.
हम्म.
ही लहानुजी बाबाचीच कृपा.
कृपा. आणखी तुम्ही लहानपणापासून कितीकदा गेले होते दर्शनाला?
नेहमीच जात होतो,
हो काय, वडिलासोबत?
एक सरगम साबण.
वडिलासोबत तसेच जात होतो.
असं काय.
हा
तर अशा पद्धतीचे अनुभव साक्षात्कार तुम्हाला आले.
अरे आता
दहाची.
असं काय. तर तुम तुम्ही किती भाऊ एकूण?
मी दोन भाऊ.
असं काय. मोठे भाऊ काय करतात?
मोठे भाऊ कास्तकारीच करते,
हो, असं.
मी दुकानदारी करतो.
अच्छा. इथे दुकानदार अं, दुकान किती वर्षापासून आहे तुमचं?
एकोणीसशे त्रेसष्टपासून तिसरी पिढी तिसरी पिढी आहे माझ्या मुलाची.
असं.
माझी झाली दुसरी पिढी, आता तिसरी पिढी पिढी माझ्या मुलाची.
हो. असं काय. हो. असं. तर अशा पद्धतीचे अनुभव साक्षात्कार तुम्हाला बाबाजीचे आले.
आले.
तर अलीकडेच बघा, तिथे आता एक अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ह्या शाश्वत योजना तिथे आहेच टाकरखेड संस्थानला अलीकडे.
हो, माझी आहे ना तिथे अन्नदान सेवा आहे.
हो, बरोबर. हो. तर अलीकडे की नाही तिथे एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत बांधकाम सुरू आहे.
हो.
आता पहिला फ्लोअर झालाही. आता या सप्त्यामध्ये बावीस तारखेपासून, येत्या बावीस तारखेपासून ते एक मार्चपर्यंत सप्ताह आहे, जन्मोत्सव सप्ताह, एकशे एक्केचाळीसावा जन्मोत्सव समर्थ लहानुजी बाबांचा. तर त्या प्रसादालयाकरता मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक भक्तांना असं आवाहन करत असतो आपलं चॅनल पाहणाऱ्या की फुल नाही फुलाची पाकळी आपण त्या कामासाठी सुद्धा अर्पण केली पाहिजे बा, असे एक तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि तुम्ही जे काही थोडक्यात का होईना एक प्रसंग सांगितला तुमच्या प्रकृतीचा आणि बाबाजीनं कसं निराकरण केलं बा, कसं दुरु स्वस्थ केलं तुम्हाला त्या आजारातून, हे माहिती सांगितल्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय.
की जय.